हॅलो फ्रेंड्स, आपण बुद्धिमत्ता या विषयामध्ये नातेसंबंध हा घटक पाहणार आहोत. यापूर्वी आपल्याला सर्व नातलग म्हणजे आपले कोण लागतात, त्यामध्ये आपण आईचे नातलग माझे कोण हे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. आता आई, सर्वप्रथम तुम्ही मुलगा आहात या नात्याने आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी मुलींनी थोडंसं वेगळं समजून घ्यायचं आहे. प्रत्येक मुलींनी देखील आपण मुलगा आहोत या पद्धतीनं चालायचं आहे. पहा, आईची बहीण. आता इथं सर्वत्र आईची आईची हे तुम्ही लिहायचं आहे. आता मी प्रत्येक ठिकाणी आईची आईची लिहिणार नाही. आईची बहीण, तुमच्या आईची बहीण, तुमच्या घरची नाती जर तुम्ही पुढे आणली तर हे लगेच लक्षात येतं. त्वरित लक्षात येण्यासाठी आपल्या घरची नाती आणायची. नातेसंबंध हा घटक समजून घेताना आपल्या घरामधील नाती जर आपण लक्षात घेतली तर हा घटक अतिशय चांगल्या पद्धतीने लगेच समजतो. आईची बहीण, माझ्या आईची बहीण माझी कोण? मावशी, बरोबर आहे. आईची बहीण माझी मावशी, आईची बहीण आपली मावशी लागते. पुढे आईचे वडील, आईचे वडील हे तुमचे कोण? आईचे वडील, ज्या आईचे वडील हे तुमचे कोण लागणार आहेत? आजोबा. गुड, बरोबर आहे. आईचे वडील माझे आजोबा. आईचे नातलग माझे कोण? म्हणजे माझेच सांगायचं आहे. माझ्या आईचे वडील हे माझे आजोबा आहेत. आता आईचा भाऊ, आईचा भाऊ माझा कोण? माझ्या आईचा भाऊ, तुमच्या घरातलं लगेच आणायचं. तुमच्या आईचा भाऊ तुमचा कोण लागतो? मामा. गुड. आईचा भाऊ तुमचा मामा. माझ्या आईचा भाऊ हा माझा मामा लागतो. आता आईचा दीर, आता हे समजून घ्यायचं व्यवस्थित नातं. आईचा दीर, आईचा दीर, दीर म्हणजे कोण? तर नवऱ्याचा भाऊ तो असतो दीर. म्हणजे तुमच्या आईचा नवरा म्हणजे तुमच्या आईचे पती हे तुमचे कोण झाले? वडील. मग तुमच्या वडिलांचा भाऊ हा तुमच्या आईचा कोण लागतो? दीर. दीर कसा असतो पहा, नवऱ्याचा भाऊ हा दीर लागतो. मग नवऱ्याच्या आईच्या पतीचा भाऊ म्हणजे आईच्या नवऱ्याचा भाऊ हा आईचा दीर लागणार. मग हा तुमचा कोण लागला? आता आईचा दीर म्हणजे आईचा पती. पहिल्यांदा पहा, आईचा पती तुमचा कोण लागणार? तुमच्या आईचा पती हा तुमचा दीर, वडील लागणार. तुमच्या आईचे पती हे तुमचे कोण लागणार? वडील लागणार. आणि वडिलांचा भाऊ हा तुमच्या आईचा दीर लागतो, म्हणजे तो तुमचा कोण? तुमच्या वडिलांचा भाऊ हा तुमचा चुलता, त्याला आपण काका म्हणतो. आता काका दोन अर्थाने पण होतो. हा तुमचा चुलता लागेल, परंतु कधीही याच्यामध्ये वापरला जात नाही चुलता, तर इथे शब्द वापरला जातो काका. तुमच्या आईचा दीर हा तुमचा काका. आता तुमच्या आईचा भाचा, आईचा भाचा, आईचा भाचा, भाचा म्हणजे कोण? तर भाचा दोन अर्थाने होतो की एक भाचा म्हणलं की आई म्हणल्यानंतर स्त्रीलिंग आहे, म्हणजे नवरा आईचा म्हणजे तुमचे वडील, मामा झाला, मामा तुमच्या वडिलांना मामा म्हणतात. मग कोण म्हणतं मामा? तर तुमच्या वडिलांच्या बहिणीची मुलं ही तुमच्या वडिलांना मामा म्हणतात आणि तुमच्या आईला मामी म्हणतात. मग तुमच्या आईचा भाचा, आता भाचा दोन अर्थाने होतो. एक नवऱ्याच्या बाजूने की बहिणीची, नवऱ्याच्या बहिणीची मुलं ही तुमच्या आईला मामी म्हणतात, म्हणजे त्या ठिकाणी भाचा होईल. आणि त्या पद्धतीनं किंवा दुसरं की तिच्या बहिणीची, भावाची मुलं, बहिणीची मुलं ही देखील आईची भाचाच लागतात. म्हणजे तुम्ही मला सांगा, आईची बहीण असेल म्हणजे तुमची मावशी, मावशीची मुलं तुमची आईची भाचाच लागतात, भाचा भाची लागतात. तुमच्या आईच्या भावाची मुलं ही देखील तुमच्या आईची भाचा भाचीच लागतात. आणि तिसरं नातं नवऱ्याच्या बाजूने घेतलं, नवऱ्याच्या बहिणीची मुलं ही देखील तुमच्या वडिलांना मामा म्हणतील आणि तुमच्या आईला मामी म्हणतील. म्हणजे या ठिकाणी दोन पदार्थाने चालतं. तर भाचा हा मामे, तुमचा कोण लागेल? मामाची मुलं, मामे भाऊ. पहा कसं नातं चालवलं मी ते. आईच्या भावाची मुलं म्हणजे आईला ते तुमच्या आत्या म्हणणार आहेत, हा आत्या म्हणणारे जी मुलं आहेत ती देखील आईची भाचा भाचीच लागतात. म्हणजे तुमच्या आईचा भाऊ म्हणजे तुमचा मामा, मामाची मुलं ही तुमची मामे भाऊ. इथं दाजी वगैरे आणायचं नाही. सर्वसाधारणपणे मामाचा मुलगा म्हणलं की दाजी म्हणलं जातं आणि मामाची मुलगी म्हणलं की आत्या म्हणलं, वहिनी म्हणलं जातं, तर ते आणायचं नाही. मामाचा मुलगा, मामाची मुलगी, मामा भाऊ, मामे बहीण. ओके. तर या ठिकाणी दोन पद्धतीनं नातं घेतलं आपण. एक पद्धतीनं घेतलं की एक तुमचा आत्ते भाऊ देखील या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी भाचा आईचा वडिलाच्या घेतलं, तुमच्या आईचे पती त्यांच्या बहीण म्हणजे तुमच्या आत्याची मुलं हे देखील तुमच्या आईला मामी म्हणणार आहेत, म्हणजे त्यांचं देखील भाचा लागतो. इथं आत्ते भाऊ देखील होऊ शकतं. आत्ते भाऊ, आत्ते भाऊ, आत्ते बहीण हे देखील तुमच्या आईचे भाचा भाचीच लागतात. पुढे सासरे, तुमच्या आईचे सासरे तुमचे कोण? सासरे म्हणजे काय? पतीचे वडील हे सासरे. मग आईचे पती तुमचे वडील, तुमच्या वडिलांचे वडील म्हणजे कोण? तुमचे आजोबा. गुड, बरोबर आहे, आजोबा. पुढे आईचा पुतण्या, आईचा पुतण्या, पुतण्या म्हणजे कोण? आईच्या दिराची जी मुलं आहेत ती तुमच्या आईला काकी म्हणणार आहेत, म्हणजे तुमच्या वडिलांचे भाऊ, तुमच्या वडिलांच्या भावाची जी मुलं आहेत ती तुमच्या आईला काकी म्हणतात, म्हणजे ते आईचे पुतण्या लागतात, तुमच्या वडिलांचे पुतणे लागतात. मग नवऱ्याच्या बाजूने पुतण्या असतो, आईच्या बाजूने पुतण्या, बहिणीचा भावाचा इथं पुतण्या कोणी नसतो. मग नवऱ्याच्या बाजूने जे दिराची मुलं ही तुमच्या आईची पुतणी असतात, पुतण्या असतो. मग तो तुमचा कोण लागेल? तो वडिलांचा भाऊ, चुलता. चुलता म्हणजे आपण त्याला काका म्हणतो. काकाची मुलं तुमची काय आहेत? चुलत भाऊ. आईचा पुतण्या हा तुमचा चुलत भाऊ. ओके. आईचा पती तुमचा कोण? आईचे पती तुमचे कोण? वडील. आईचे पती हे तुमचे वडील लागणार आहेत. पुढे आईचे भाऊजी, भावोजी. आता तुम्ही म्हणाल की आमच्या काकांना पण आई भाऊजीच म्हणते, पण ते नातं काय दीर आहे.
ते नातं आपण दीर म्हणून घेतलेलं आहे, आईचे दीर म्हणून घेतलेले. दीराला पण भाऊजी म्हणतात. आता आई कोणाला भाऊजी म्हणेल? तिच्या बहिणीच्या नवऱ्याला. मग आईची बहीण म्हणजे तुमची कोण? मावशी. आणि मावशीचा नवरा म्हणजे तुमचा कोण? काका. आता पहा तुम्हाला काका कसे आहेत. एक वडिलांचा भाऊ म्हणून काका, एक मावशीचा पती, मावशीचा नवरा तोही तुमचा काका. ओके, चला पुढे. आईची आई, आईची आई तुमची कोण? आईची आई आजी. तुम्हाला आजी दोन असतात, एक वडिलांची आई ती पण आजी असते आणि आईची आई ती एक आजी असते, दोन आजी असतात. पुढे आईची वहिनी, वहिनी. आता वहिनी कुणाला म्हणता? तुम्ही कुणाला वहिनी म्हणाल? मोठ्या भावाची बायकोला वहिनी म्हणाल, बरोबर. मग आई देखील कोणाला तर वहिनी म्हणणार आहे. मग आई कोणाला वहिनी म्हणेल? तिच्या भावाच्या बायकोला वहिनी म्हणेल, बरोबर. मग आईच्या भावाची बायको, तिला तुमची आई वहिनी म्हणणार आहे. मग तुमची कोण लागली? आईचा भाऊ म्हणजे तुमचा मामा, मामाची बायको मामी, म्हणजे आईची वहिनी तुमची कोण? मामी. पुढे आईची जाऊ. पहा मोठं घर असेल तर जावा जावा, आम्ही चौघी जणी जावा जावा आहोत. जाऊ म्हणजे काय? तर धीराची बायको. धीराची बायको म्हणजे जाऊ. आईचा धीर म्हणजे कोण? आईच्या पतीचा भाऊ, तो आईचा धीर. मग या धीराची जी बायको आहे ती जाऊ लागते आईची. म्हणजे तुमची कोण? तुमची काकी लागेल. कशी लागेल पहा. आईचा धीर म्हणजे आईच्या पतीचा भाऊ. मग आईचे पती तुमचे कोण? आईचा पती हा माझा वडील आहे. मग वडिलांचा भाऊ माझा कोण? काका. आणि काकाची बायको माझी कोण? काकी. म्हणजे आईची जाऊ ही माझी कोण लागणार आहे? काकी लागणार आहे. पुढे आईची भाची. आता इथे भाचा घेतला होता, इथे भाची, आईची भाची. आता इथे दोन याच्यामध्ये नातं लागू शकतं का पहा. आईची भाची, एक आपण तिच्या रक्ताच्या संबंधाने, आईच्या रक्ताच्या संबंधाने पाहिलं तर आईचा भावाची मुलगी ही आईची भाची असते. भावाचा मुलगा भाचा असतो, भावाची मुलगी भाची असते. आता बहिणीची मुलगी ही देखील भाची बरं का.
आईच्या बहिणीची मुलगी ही आईची भाची, आईच्या बहिणीचा मुलगा हा देखील भाचाच लागतो. या पद्धतीने दोन्ही पद्धतीनं चालतं. आता हे एका बाजूने घेतलं, भावाचा घेतला, पण भावाची मुलगी घेतली, आईच्या भावाची मुलगी ही आईची भाची, मग तुमची कोण लागेल? आईचा भाऊ म्हणजे तुमचा मामा, मामाची मुलगी मामे बहीण, म्हणजे भाची कोण होईल तुमची? मामे बहीण. आईची भाची ही तुमची मामे बहीण आहे. आता हे आईच्या रक्ताच्या नात्याने पाहिलं. आता वडिलांच्या बाजूने पण पाहू. वडिलांच्या बाजूने वडिलांच्या आईला तुमच्या मामी म्हणतं, तर मामा म्हणजे तुमच्या वडिलांची बहीण म्हणजे तुमची आत्या, आत्याची मुलं आहेत, आत्याची मुलगी आहे, ही तुमच्या वडिलांना मामा म्हणते. आणि तुमच्या वडिलांची बायको म्हणजे तुमच्या आईला ती मामी म्हणते, म्हणजे ती तुमची कोण येईल? वडिलांच्या बाजूने पाहिलं तर आत्याची मुलगी म्हणजे कोण येईल? आत्ते बहीण, आत्ते बहीण, आत्ते बहीण. पुढे पहा, आईची सासू. इथं सासरे घेतले, आता इथे सासू, आईची सासू आहे का तुम्हाला सासू? नाही, अजून अवकाश आहे. तर तुमची सासू म्हणजे कोण? आता आईची सासू आपलं चाललंय, तुमची नाही चाललं. आईची सासू म्हणजे तुमच्या वडिलांची आई. तुमच्या वडिलांची आई ही तुमच्या आईची कोण लागते? सासू. म्हणजे नवऱ्याची आई ही सासू लागते. या सासूची तुमची आई कोण लागेल? सून लागते. म्हणजे तुमच्या वडिलांची आई ही तुमच्या आईची सासू लागते. मग तुमच्या वडिलांची आई तुमची कोण? आजी, आजी. ओके. आता दुसऱ्या बाजूने पुतणी, इथं पुतण्या घेतला, आता इथे पुतणी. तुमच्या आईची पुतणी. आता पुतणी नवऱ्याच्या बाजूनेच असते, आईच्या रक्ताच्या बाजूने पुतणी नसते. आता तुमच्या आईचे पती म्हणजे कोणाचे तरी काका लागतात. कुणाचे काका लागतात? तर तुमच्या वडिलांच्या भावाची मुलगी जी असते ती तुमच्या वडिलांना काका म्हणते, कारण तिच्या वडिलांचे तुमचे वडील हे तिच्या वडिलांचे भाऊ असतात. आणि तुमच्या आईला ती काकाची बायको म्हणून काकी म्हणत असते. म्हणजे काकी म्हणते तेव्हा तुमच्या आईची ती पुतणी लागते. म्हणजे तुमची कोण? तुमच्या चुलत्याची मुलगी म्हणजे चुलत बहीण.
तुमची चुलत बहीण लागते. ओके. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ती ननंद. तुमच्या आईची ननंद हा एक शब्द बऱ्याच लोकांना आता कळत नाही. पूर्वीची मोठी घरं होती तेव्हा त्यामध्ये कळत होती. तर नवऱ्याची बहीण तिला ननंद म्हणतात. म्हणजे आईच्या पतीची बहीण, आईचा पती म्हणजे तुमचे वडील आणि तुमच्या वडिलांची बहीण ही तुमच्या आईची कोण लागते? ननंद लागते. जी ननंद तुमच्या आईला वहिनी म्हणत असते, म्हणजे ही ननंद असते ना, ती तुमच्या आईला काय म्हणते? वहिनी. आणि तुमची आई त्यांना काय म्हणते? ननंद. आता तुम्ही म्हणाल की आमच्या ननंदला वेगळंच म्हणतात, ते ननंदला घरी म्हणतात ते वेगळं ठेवा. ती भाऊ तुम्हाला सांगितलं दाजी वगैरे ही नाती इथं आणायची नाहीत. तर ही ननंद म्हणजे आईच्या पतीची बहीण. मग तुमची कोण लागेल? आईचे पती तुमचे कोण? वडील. आणि वडिलांची बहीण म्हणजे तुमची आत्या. आईची ननंद म्हणजे तुमची आत्या. या पद्धतीनं या बाजूची आईच्या बाजूनं ही आपण नाती पाहिली. आईच्या बाजूनं नाती वेगळ्या पद्धतीनं लागतात. आता इथं मुलगी जर असेल तर ही मुलगी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगते, तिची नाती काही ठिकाणी बदलतात. आता इथं सहसा इथं बदलत नाही. म्हणजे जेव्हा मी माझ्या नातलगांचा कोण, तेव्हा मात्र तिथं मुलगी म्हणते मी माझ्या आजोबांची नात आहे, मुलगा म्हणतो मी माझ्या आजोबांचा नातू आहे, अशी बदलतात. इथं सहसा बदलत नाही. इथं सर्व नाती मुलगा असून द्या मुलगी असून द्या, इथं त्याच पद्धतीनं लागतात, तुमच्या आईकडनं असतात, त्यामुळे इथं नाती बदलत नाहीत. तर ही नाती लक्षात घेणं गरजेचं आहे. या नातेसंबंधावरचे प्रश्न सोडवत असताना आपल्या घरची नाती समोर आणा. घरची नाती समोर आणून त्यानुसार ही जर प्रश्न सोडवले तर याच्यावरचे प्रश्न खूप सोपे असतात, हक्काचे मार्क असतात, दोनपैकी दोन मिळणारे असतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील भागामध्ये पुढील.